स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युवासेना एक पाऊल पुढे असेल, युवासेना अधिकारी रोहित विचारे यांचे प्रतिपादन. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत खालापूर तालुक्यात युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युवासेना एक पाऊल पुढे असेल, असे प्रतिपादन कर्जत विधानसभा मतदारसंघाचे युवासेना अधिकारी रोहित विचारे यांनी केले असून युवासेना उत्तर रायगड जिल्हाध्यक्षपदी प्रसाद थोरवे यांची निवड झाल्याने युवकांमध्ये उत्साह संचारल्याचे विचारे यांनी सांगितले. खालापूर तालुका युवासेना अधिकारी रोहित विचारे यांनी युवकांची संघटना बांधली आहे, त्यामुळे त्यांना बढती देत कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी आमदार महेंद्र थोरवे यांच्या आदेशाने युवासेना उत्तर रायगड जिल्हाधिकारी प्रसाद थोरवे यांनी दिली आहे. खोपोलीतील कार्यकर्ता मेळाव्यात मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते विचारे यांना नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. नवीन युवकांना संधी देण्यासाठी शिवसेना नेहमीच अग्रेसर असते. आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर तालुक्यात युवकांची मजबूत संघटना उभी केली आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात काम करण्याची संधी दिल्याबद्दल रोहित विचारे यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे.
परवा जो शिवसेनेचा जाहीर पक्षप्रवेश सोहळा आणि कार्यकर्त्यांचा मेळावा झाला, त्यामध्ये आपण सर्वांनी बघितलं असाल की शिवसेना पक्षाची घौडदड ही भविष्यात देखील अशीच यशस्वी आणि विजयी होणार आहे, याबद्दल कोणती शंका नाही. आणि त्याच मेळाव्यादरम्यान सन्माननीय या आपल्या मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी माझ्यावर जी जबाबदारी कर्जत खालापूर विधानसभा युवासेना अध्यक्ष म्हणून जी दिलेली आहे, आपण मागील काळात पाहिलेला असाल, लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, या निवडणुकीमध्ये युवासेनेने शिवसेनेसोबत काम करून या आपल्या भागामध्ये शिवसेना आबाधित राखण्याचं काम त्या ठिकाणी केलं. भविष्यकाळात देखील होणाऱ्या घातलेल्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, खालापूर नगरपंचायत, खोपोली नगर परिषद यामध्ये देखील युवासेना ही मोठ्या ताकदीने सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील घौडदौड त्या ठिकाणी चालू करेल आणि भविष्यकाळामध्ये युवकांसाठी अनेक जे उपक्रम असतील ते राबवण्याकरता आम्ही युवासेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रयत्न करू.
युवकांसाठी नवनवीन उपक्रम राबवत संघटन मजबूत करणार असल्याचे युवासेना अधिकारी रोहित विचारे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. Sandeep Owhal, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.